ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, खूप जण काय करतात की आम्हाला अमुक अमुक व्यक्ती त्रास देते, हं? खूप त्रास दिला, त्याच्यामुळं आमची प्रगती खुंटली आहे, हं? वगैरे बऱ्याचशा अशा तक्रारी असतात त्यांच्या. हं? आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की जे काही होतं, समजा आपल्याला जो त्रास होतो तो त्रास सहन करण्याची क्षमता तुम्ही ठेवा. कारण हा जो त्रास असतो, हं? कुणी आपलं निंदा पण करतं, हं? म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी. हं? निंदा करणारे लोक, आपल्याला त्रास देणारे लोक ही आपल्या शेजारी असावे, आसपास असावे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की महाराज असं काय सांगालेत हे, हं? कारण आपली जर प्रगती व्हावी अशी वाटते ना, तर ह्या गोष्टीची सुद्धा आपल्याला गरज आहे. निंदा करणारे लोक आपल्या सभोवताली असले पाहिजेत, आपल्याला त्रास देणारे लोक आपल्या सभोवताली असले पाहिजेत, आपल्याला त्रास देणारे लोक असले पाहिजेत. हं? <laughs> तुम्हाला जरा वेगळं वाटलं असेल, होय. हं? कारण या गोष्टी जर आपल्याला लोक करत असतील, त्रास देत असतील, आपली निंदा करत असतील, हं? तर आपली प्रगती होते. हं? आता तुम्ही म्हणाल ही प्रगती कशी होते, तर काय करूया, मी तुम्हाला एक रामायणामधला एक किस्सा सांगतो. हा, प्रभू रामचंद्र ज्या वेळेस रावणाबरोबर युद्ध करून रावणाचा नायनाट केला, आणि ते परत आले अयोध्येला. मग अयोध्येला आल्या आल्या त्यांनी त्यांची खरी माता कोणती, ती कौशल्या माता. पण कौशल्या मातेचं दर्शन न घेता त्यांनी कैकेयी मातेचं दर्शन घेतलं. आता तुम्हा सर्वांना माहीत आहे की कैकेयीमुळे राम वनवासाला गेले.
कारण तिनं आट टाकली होती आणि या कैकेयीमुळे राम वनवासाला गेले, दशरथ राजाचा मृत्यू झाला, तेच कारण आहे. केवळ कैकेयी, नावच कसं आहे कैकेयी. आपण एखादी बाई जर भांडकुदळ असेल, अगर करखर करीत असेल, तिला म्हणतोय काय कैकेयी होई, <laughs> सहज म्हणतो का नाही? <laughs> तशी नावातच कैकेयी. तर त्या कैकेयी मातेचं दर्शन श्रीराम प्रभूंनी घेतलं. आता खरं तर त्यांची माता कौशल्या माता, मग मग या कैकेयी मातेचं का सुरुवातीला दर्शन घेतलं त्यांनी? किती मिरवणूक करत लोकांनी जयघोष करत आणलं होतं दरबारामध्ये, आणि आल्या आल्या त्यांनी कैकेयी मातेचं दर्शन घेतलं. लोकांना प्रश्न पडला, खूप कुजबूज चालू झाले, ऐ काय हे? अहो, ज्या बाईमुळे ज्या बाईमुळे श्रीराम प्रभूंना वनवास भोगावा लागला चौदा वर्ष, हं? कितीतरी त्रास सहन करावा लागला केवळ या बाईमुळे. आणि राम आल्यानंतर प्रथम तिचं दर्शन घेतात. लोकांना खूप आश्चर्याचा धक्का बसला, हे काय प्रकार आहे? मग थोडंसं झालं, इकडे तिकडे झालं, शांतता पसरली. आणि मग राम ज्यावेळेस दरबारामध्ये आले त्यावेळेस त्यांचे जे समजा गुप्तहेर असते त्यांनी बातमी दिली त्यांना, श्रीरामांना, की महाराज म्हटले लोकांमध्ये जनतेमध्ये फार कुजबूज चालली म्हटले. रामजी म्हटले काय काय विशेष काय असं? नाही म्हटले की तुम्ही आल्या आल्या तुम्ही कैकेयी मातेचं दर्शन घेतलं, हे असं का केलं तुम्ही? ज्या बाईमुळे तुम्हाला चौदा वर्ष वनवास भोगावा लागला, हा किती त्रास सहन करावा लागला, आणि तुम्ही आल्या आल्या असं का केलं? लोक नाराज आहेत म्हटले, लोक तिरस्कार करतात त्या बाईचा, आणि तुम्ही तिचं दर्शन घेतलं, लोकांना खूप त्याचं दुःख वाटतंय.
श्रीराम प्रभू थोडे शांत झाले, म्हणजे स्थिर झाले आणि सगळ्यांना म्हणाले, जन हो, माझ्याकडे थोडंसं लक्ष द्या. हं? तुम्हाला वाटतं ना की मी असं का केलं, तर त्याचं कारण सांगतो तुम्हाला की समजा माझ्या ह्या कैकेयी मातेनं मला जर वनवासाला नसतं पाठवलं हं? तर मी या अयोध्येमध्ये राहिलो असतो, राजा म्हणून राहिलो असतो आणि फक्त लोकांना, इथल्या जनतेला फक्त मी राम आहे, राजा आहे एवढंच माहीत झालं असतं. दो दुष्ट रावण ज्याने का देव बंदिस्त ठेवले होते, समूहाला जनतेचा खूप त्रास देत होता, देवांना त्रास देत होता, अशा दुष्ट व्यक्तीला कसं मारता आलं असतं? तुम्ही समजून घ्या, मी अयोध्यात राहिल्यानंतर काही झालं असतं कार्य? कैकेयी मातेने मला समजा कशाच्या ह्यानं मला वनवासाला पाठवलं, त्यामुळं काय झालं, पूर्ण जगाला राम काय आहे ते माहीत झालं. कित्येकांचा उद्धार झाला, काही शापित होते त्यांचा उद्धार झाला. हं? आणि माझ्या हातून हं? समजा दुष्ट रावण मारला गेला. आलं का लक्षात? जर कैकेयी मातेनं जर नसतं पाठवलं तर मी तेच अयोध्येमध्ये राहिलो असतो, लोकांना राम का आहे हे माहितीही झालं नसतं आणि माझा नाव लौकिकही झाला नसता. मी किती शूर आहे, अगर मी काय आहे हे कुणालाही कळलं नसतं. म्हणून मी या मातेमुळे मी राम आहे हे जगाला माहीत झालं. म्हणून मी आल्या आल्या कैकेयी मातेचं दर्शन घेतलं. हं? तिचे उपकार आहेत माझ्यावर, तिच्यामुळे मी हे राम जगाला माहीत झालो. हं? आलं का लक्षात तुमच्याही की आपल्याही जीवनामध्ये आपण दुःख मानतो, काही आपल्याला समजा त्रास दिला, कुणी दुश्मनी केली आपल्याबरोबर, काही केलं तर आपण त्याचा राग मानतो, आपण दुश्मनी काढण्यासाठी प्रयत्न करतो. ह्यांना आपल्याला असं केलंय होय, आपण बघूया ह्याला काय करायचं ती. आपली मेमरी सगळी त्याच्यात घालतो.
हम्म पण हे उपरवाला जो बसलाय ना ते बरोबर करत असतं, आपलं लक्ष नसतं त्याच्याकडे. केवळ ह्या अशा गोष्टी होतात की आपल्यासाठीच होत असतात. जे होतं ते भल्यासाठी होतं, चांगल्यासाठी होतं, एवढं लक्षात घ्यायचं असतं. पण आपण लोक काय करतो, निराश होतो. आपल्याला त्रास झाला, आमची प्रगती खुंटली. नाही, तुमची प्रगती काही खुंटलेली. तुम्ही नकारात्मक विचार करतात, होकारात्मक विचार करत नाहीत. कुठलीही गोष्ट होत असताना, आपल्याबाबत घडत असताना त्याच्या मागे ईश्वराची चांगलीच भावना असते, चांगली शक्ती असते, एवढं लक्षात घ्यायचं. हो का? मलाही त्रास झाला, मला बी राग येतो, मी पण माणूसच आहे, तुम्हीही माणसं आहेत, तुम्हालाही राग येतो, साहजिक आहे. पण आपण विचार थोडासा उलटा करायचा. ज्या अर्थी आपल्याला असं झालं, आपल्याबाबत असं झालं, तर याच्या मागे ईश्वराची काहीतरी शक्ती आहे, ती का चांगल्यासाठी काम करते, एवढं लक्षात घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट, आपली निंदा करतात, याबद्दल सुद्धा तुम्हाला वाटतं की आपली निंदा करतात लोक. तर निंदा केली तरी आपण त्याचं वाईट वाटून घ्यायचं नाही. अहो, निंदा केली ना तर आपल्यातले जे दोष आहेत ते फुकटमध्ये आपल्याला माहीत करून देतात ही लोक. ही लोक म्हणजे एक प्रकारचा आरसा आहे तो, आरसा. हम्म म्हणजे आरशात पाहिल्यानंतर आपण असं आरशात पाहतो का नाही? मग आरशात पाहिल्यानंतर आपलं तोंड कसं आहे, कुठं काय, आता मला दिसत नाही ती बाजू वेगळी बरं का, माझं तोंड <laughs> तसं नाही, पण आपल्या तोंडाला काय केलं, कसंही झालं काय वगैरे आपण पाहतो का नाही? आपले चकचक राहायचं बघतो, प्रयत्न करतोच आपण आरशात पाहून. तसंच <laughs> म्हणजे आरसा आपल्या चुका दाखवतो आणि आपण सुधारणा करतो. अमुक इथे एक डाग आहे माझ्या आरशात पाहिल्यानंतर दिसतो, मग पुसून घेतो, काही करतो, बरोबर आहे. मग हे जर आरसा नसेल तर आपण ते पुसणार नाहीये. हं? तसे हे लोक आपल्या मधले काही दोष असतात ते फुकटमध्ये दाखवतात आणि फुकटमध्ये सांगतात, कुणापाशी तरी आपली निंदा करतात आणि बघा ना हे असं करतंय, हं? बघा ना हे महाराज आहे पण हे असं असं करतं बघा. हा, मग आपण त्या गोष्टी आपल्याला कळल्यानंतर आपल्याकडून तसं होत असेल तर ते सुधारायला पाहिजे. म्हणजे आहे का नाही? म्हणजे आपल्यामध्ये सुधारणा घडवण्याचं काम हे निंदक लोक करत असतात.
त्यांना आपण वाईट म्हणायला पाहिजे का नाही? नाही म्हणायचं, अजिबात नाही म्हणायचं. उलट त्यांच्यामुळे आपल्यामध्ये खूप काही सुधारणा झाली आहे असं म्हणूया. वाटल्यास त्यांचं दर्शन घेऊया. बाबा रे, तू असंच मला सांगत राहा, तू माझी निंदा करत राहा, म्हणजे माझ्यामध्ये खूप काही सुधारणा होईल, असा विचार करायचा. बघा तुम्ही उगं निराश होता, यानं असं केलं, ती माझं असंच बोलतो, ती तसंच बोलतो मला, कशाला उगं निंदा करून घ्यायची असं म्हणता. अरे तसं नाही करायचं. तर मला वाटतं की आता खूप लांबत राहतं, तर आटोपतं घेऊया आपण आणि हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.